फ्लॉवर पराठा करण्यासाठी फ्लॉवर धुवून घेतलाय. फ्लॉवरमधलं सगळं पाणी आहे ते काढून घ्यायचं आहे. अशी छोटी किसणी असते ती फ्लॉवर किसण्यासाठी घ्यायची नाही. जी आपण गाजर किसण्यासाठी किसणी घेतो ना आपली, तीच किसणी आपल्याला फ्लॉवर किसण्यासाठी घ्यायची आहे. सगळा फ्लॉवर किसून झालेला आहे. फ्लॉवर किसून झालाय, तुम्ही बघा तर अगदी छान फ्लॉवरची फुलं फुलं दिसत आहेत. एकदम बारीक किसणीने किसला की फ्लॉवर आहे तो एकदम मऊ होऊन जातो. गाजर किसतो त्याच किसणीने फ्लॉवर किसायचा आहे. फ्लॉवर किसून झाल्यावर पाव चमचा एवढा ह्या किसाला मीठ लावून ठेवायचं आहे. फ्लॉवर जेवढा असेल त्यानुसार तुम्ही मीठ लावून घ्या. मीठ लावल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आणि झाकून 5 मिनटं रेस्ट करायला ठेवायचं आहे. 10 मिनटं ठेवला वेळ असेल तरीसुद्धा चालेल. 5 मिनिटानंतर एका कॉटनच्या कपड्यावरती मी हा सगळा फ्लॉवरचा किस घालून घेतला आणि असं दाबून घेत आहे. तुम्ही बघाल तर सगळं पाणी ह्यामधलं निघून आलेलं आहे. कॉटनचाच पातळ कपडा घेऊन त्यावरती हा फ्लॉवरचा किस घालून दाबून घ्यायचा आहे. हाताने फक्त दाबायचा नाही. बघाल तर अजिबात पाणी फ्लॉवरचं हाताला लागत नाही. अगदी किस आहे तो कोरडा तयार झालाय. फ्लॉवरमधलं काढलेलं पाणी पीठ मळण्यासाठी मी घेणार आहे. 2 कप गव्हाचं पीठ घेतलंय. पाव चमचा मीठ घालून घेतले. पराठा चवीला छान व्हावा, खुसखुशीत व्हावा ह्यासाठी 2 चमचे एवढं बेसन घालून घेतलंय. तुम्हाला बेसन आवडत नसल्यास बेसन तुम्ही फ्लॉवरच्या पराठ्यामध्ये घातलं नाही तरीसुद्धा चालेल. बेसन घातल्यामुळे पराठे छान खुसखुशीत आणि चवीला अप्रतिम तयार होतात. अर्धी पळी एवढं तेल घालून घेतले. तेल पिठाला चांगलं चोळून घ्यायचंय. तेल चोळून झाल्यावरती जे फ्लॉवरचा पाणी होतं ना ते आपल्याला पिठामध्ये घालून पीठ मळून घ्यायचं आहे. लागेल तसं दुसरं साधं पाणी घालून आपल्याला हे पीठ जसं पुरणपोळ्या करण्यासाठी पीठ मळतो तसंच मऊ असं पीठ मळायचं आहे. फ्लॉवरचा पराठा करताना पोळ्यांना जसं पीठ मळतो त्यापेक्षा किंचितसं आपल्याला नरम असं पीठ मळायचं आहे. घट्ट पीठ मळलं तर फ्लॉवरचा पराठा चांगला लाटता येणार नाही. इथे मी पीठ मळून घेतल्यानंतर हातावर अगदी किंचितसं तेल घेतले. तेल लावून पीठ चांगलं मळून घेते. पीठ मळून झाल्यावरती 5 मिनिटं रेस्ट करायला ठेवायचं आहे. रेस्ट करायला ठेवले तोपर्यंत आपण पुढची तयारी करणार आहोत. पराठ्याची स्टफिंग करणार आहोत. पाणी काढून घेतलेला हा फ्लॉवरचा किस आहे, त्यामध्ये मूठभर कोथिंबीर घालून घ्यायची. कोथिंबीर घातल्यामुळे पराठ्याला चव छान येते. 1 चमचा लाल तिखट घेतलंय, 1 चमचा धना पावडर, पाव चमचा चाट मसाला आणि पाव चमचा गरम मसाला घालून घेतलाय. चाट मसाल्याच्या ऐवजी आमचूर पावडरसुद्धा घालू शकता. मसाले आहेत तेच आणि कोथिंबीर चांगले मिक्स करून घ्यायचे. मीठ घातलेलं नाही, मीठ शेवटी घालायचं आहे. चाट मसाला घालत असाल, चाट मसाल्यामध्ये सुद्धा मीठ असतं, त्यानुसारच तुम्ही मीठ घालून घ्या.
पराठ्यासाठी जी फ्लॉवरची स्टफिंग तयार केले अगदी मोकळी झाली, अजिबात ओलसर अशी दिसत नाही. माझ्या ह्या पद्धतीमध्ये जर तुम्ही स्टफिंग तयार करून घेतली ना, तुमचा पराठा अजिबात लाटताना फाटणार नाही. पॅनमध्ये अर्धी पळी तेल घालून घेतलंय. तेल चांगलं गरम झालं की त्यानंतर अर्धा चमचा एवढं जिरं घालून घ्यायचंय. जिरं छान फुललं की त्यामध्ये पाव चमचा एवढा हिंग घालून घ्यायचा आहे. एक छोटंसं वाटण तयार केलेलं आहे. 7-8 लसणीच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि 2 हिरव्या मिरच्या. तुम्ही लसूण स्किप केली तरीसुद्धा चालेल. फक्त आलं आणि मिरची तुम्ही मिक्सरला फिरवून घ्या, पाणी न घालता किंवा खलबत्त्यामध्ये कुटून जरी हे वाटण तयार केलं तरीसुद्धा चालेल. पाणी न घालताच मिक्सरला आलं, लसूण आणि मिरची फिरवून घेतलेली आहे. अर्धा मिनिटभर फक्त याचा कच्चेपणा जाईपर्यंत असं परतून घेतलं. स्टफिंगला चव छान येते. असंच कच्चं हे घालायचं नाही. छोटंसं तयार केलेलं वाटण परतून झाल्यानंतर पराठ्याची जी स्टफिंगसाठी जे सारण तयार केलंय ते घालून गॅस एकदम कमी ठेवूनच 1 मिनिटभर परतून घ्यायचे. त्यापेक्षा जास्त परतायचं नाही. हे सारण मऊ झालं नाही पाहिजे. ह्यामध्ये पाव चमचा एवढी हळद घालून घेतले आणि मीठ घालून घेतलेलं आहे. ते मीठ दाखवायचं राहून गेलं. तुम्ही चवीनुसार मीठ घालून घ्या. पराठ्याची स्टफिंग तयार झाले. पराठा लाटायला घेऊया. 5 मिनिटं झालेली आहे. पीठसुद्धा चांगलं फुलून आलेलं आहे. आता पराठे करायला घेऊया. पराठे करताना लहान मोठे ज्या साईजमध्ये करायचे आहेत त्या साईजमध्ये तुम्ही पिठाचा गोळा घ्या. मी तुम्हाला 2 पद्धतीमध्ये पराठे लाटून दाखवणार आहे. मोदकाची पारी करतो तशी पारी करून घ्यायची आहे. तुम्हाला स्टफिंग भरायला जमत नसेल, पारी करता येत नसेल तर अगदी सोप्या पद्धतीमध्ये पराठा तुम्ही कसा तयार करू शकता ते सुद्धा पुढे दाखवलेलं आहे. पराठा करताना पराठ्याची जी स्टफिंग आहे ते पराठा लाटताना बाहेर येत असेल, पारी केल्यानंतर सुकं पीठ आहे ना गव्हाचं ते खाली लावून घ्यायचं आहे. थोडंसं अगदी किंचितसं लावून घेतलं, त्यानंतर जर पराठ्याची स्टफिंग भरून पराठा लाटला की लाटताना हे स्टफिंग बाहेर येत नाही. पराठा लाटताना जर फ्लॉवरचा पराठा करत असाल ना, तर पीठ आहे ते चांगलं मऊसूतच मळून घ्या. जसं पुरणपोळ्यासाठी पीठ मळतो ना, तसं जर पीठ तुमचं मळलेलं असेल तर पराठा तुम्हाला पातळ, जाड जसा हवा आहे ना तसा तुम्ही लाटू शकता, जरी पहिल्यांदा करत असाल तरीसुद्धा. सारण घालून घेतल्यानंतर सगळ्या कडा एकत्र करून छान गोल गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि हाताने असं हलकं असं प्रेस केलं, या आतमध्ये आपण स्टफिंग भरलेली आहे ना ती सगळीकडे एकसारखी अशी होते. पराठा चांगला लाटता येतो. इथे तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीमध्ये हलक्या हातावरती आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे. पराठा मी लाटत आहे. आतमध्ये आपण छान भरपूर अशी स्टफिंग भरलेली आहे.
तरीसुद्धा हा पराठा अगदी चांगला गोल फिरतोय आणि अगदी जसा हवा तसा लाटतासुद्धा येत आहे. पराठा लाटताना ही जी फ्लॉवरची वरती तुम्हाला पिठावर स्टफिंग दिसत असेल ना, अशी दिसली पाहिजे. अशी दिसली स्टफिंग पराठा तो खायलासुद्धा चवीला छान लागतो. कमी स्टफिंग भरली की पराठे खायला चांगले लागत नाही. पराठा मी थोडासा जाडसरच ठेवलेला आहे. पराठे करताना ते एकदम पातळ न करता किंचितसे जाडच ठेवायचे. सुरुवातीला गॅस आहे तो मध्यम ठेवायचा, नंतर गॅस मोठा ठेवून पराठा दोन्हीकडून शेकवून घ्यायचा आहे. तेल, तूप, बटर तुमच्या आवडीनुसार तुम्ही लावून घ्या. पराठ्याच्या कडा दाबत दाबत पराठा आहे तो शेकवून घ्यायचा आहे. पराठा आपला इथे चांगला शेकवून झालेला आहे, काढून घेऊया आणि दुसरा पराठा आपण जो आता करणार आहोत ना, तो अगदी सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला करून दाखवणार आहे. तुम्हाला पारी करता येत नसेल, स्टफिंग भरता येत नसेल, तरीसुद्धा तुम्ही पराठा अगदी सोप्या पद्धतीत करू शकता. त्यासाठी इथे आपल्याला आधी पारी लाटून घ्यायची आहे. जशी छोटी पोळी लाटू ना, तशी छोटीशी पोळी लाटून घ्यायची. एकदम लहानही लाटायचे नाही. आधी वाटी घ्या आणि त्या वाटीमध्ये ही पारी ठेवून घ्या. तुम्हाला जर हातावरती असे भरून करता येत असेल, तुम्ही तसं करू शकता. पण जर जमत नसेल ना, तर अशा वाटीमध्ये ही लाटलेली पारी आहे ती ठेवून घ्या. तुम्हाला हवं तेवढं सारण तुम्ही ह्यामध्ये घालून घ्या. मी आता इथे हे 2 चमचे आधी घालून घेतलेलं आहे. त्यानंतर मी अजून अर्धा चमचा सारण ह्यामध्ये घालून घेतलंय. 2.5 चमचे एवढं भरपूर सारण आपण ह्यामध्ये घालून घेतलंय. सगळ्या कडा आहेत त्या अशा साडीला जशा निऱ्या काढतो तशा तुम्ही काढून एकत्र करू शकता किंवा सगळ्या एकत्र अशा करून घेतल्या आणि नंतर तुम्ही वाटीमधून हे काढून घ्या. एक्स्ट्राचं पीठ आहे ते तुम्ही असं एकत्र पीठ केल्यानंतर वरवर घेत सगळं एक्स्ट्राचं पीठ काढून घ्या आणि नंतर हलक्या हाताने दाबून घ्या. सुकं गव्हाचं पीठ आहे ते लावून घ्या. सुकं पीठ लावून झाल्यानंतर हलक्या हाताने दाबून घेतलं की सगळीकडे सारण एकसारखंच होईल आणि पराठा जसा हवा तसा तुम्हाला लाटता येईल. दुसरा पराठा मी तुम्हाला पातळ लाटून दाखवणार आहे, म्हणजे तुम्हाला समजेल की आपलं सारण जे पराठ्याचं ते परफेक्ट तयार झालंय, पीठही चांगलं मळलं गेलेलं आहे, म्हणून पराठा हवा तसा लाटता येत आहे. पातळ तुम्ही बघाल तर किती मी पातळ असा हा लाटून घेतलाय. आता हा पराठा आपण शेकवून घेऊया. शेकवण्यासाठी सुरुवातीला गॅस मध्यम ठेवला. एका साईडने शेकून झाल्यानंतर दुसऱ्या साईडने शेकताना गॅस मोठा ठेवूनच पराठा शेकवायचा आहे. पराठा शेकवताना पराठाच्या कडा दाबत दाबत पराठा शेकवून घ्या. फ्लॉवर पराठा रेसिपी आवडली असल्यास एक लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल, रेसिपी आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच येणाऱ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील. पराठासुद्धा आपला इथे शेकवून झालेला आहे. तुम्ही बघाल तर मी कडेने दाबत आहे तस तसा पराठा आहे तो फुलला गेलेला आहे.
अगदी छान टम्म फुललेला, पातळ असून सुद्धा भरपूर सारण भरून फ्लॉवर पराठा तयार झालेला आहे. ह्याच पद्धतीमध्ये मी सगळे पराठे करून घेते. फ्लॉवर पराठा खाताना दही, चटणी, सॉस अजिबात ह्याची गरज लागत नाही. गरम गरम हे असेच खायला खूप छान लागतात. पण तुम्हाला आवडत असेल त्यासोबत तुम्ही हे पराठे खाऊ शकता. म्हणजे चटणी, सॉस, दह्याबरोबर तुम्ही खाऊ शकता. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.